राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांचा वाढदिवस यावेळी सामाजिक सद्भावना आणि उत्साहात साजरा करण्यात आला वाशी येथील सिडको सभागृहात आयोजित चिंतन समारंभात गणेश नाईक यांना वाढदिवसाच्या नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे माजी खासदार आनंद परांजपे नरेंद्र पाटील महापालिका आणि सिडकोचे अधिकारी वन विभाग एम आय डी सी आणि पोलीस विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते समारंभात गणेश नाईक बद्दल आदर आणि प्रेमाचे दृश्य स्पष्टपणे दिसून आले झलक दाखवत विविध समुदायातील लोक आणि अगदी राजकीय विरोधी पक्षांचे नेतेही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले वनमंत्री गणेश नाईक यांनी त्यांना मिळालेल्या प्रेम आणि पाठिंब्याबद्दल सर्वांचे आभार मानले यावेळी समारंभात आलेल्या नागरिकांना वीज मोदक भेट देण्यात आले पर्यावरण संवर्धनाचा संदेशही बाब अशी आहे की माणसाचं आयुष्य वाढत माणसाची मानसिकता जी मानसिक क्षमता शारीरिक क्षमता वैचारिक क्षमता ज्याला अभेद असते अशा माणसाच्या वय वाढलं किंवा त्या ठिकाणी थकला भागला नसेल तर त्या गोष्टीला काही किंमत नाही आता माणूस किती जगल्यापेक्षा कसा जगला माणसाने किती कमवलं त्याच्यापेक्षा कसं कमवलं ते पण महत्वाच ज्या कमवल्यानंतर लोकांमध्ये वाद प्रवाद निर्माण होतात अशा कमाईला काही किंमत नाही मी माझ्या आयुष्यामध्ये मी तर याचा अर्थ मी, त, मी मीच असा एकटा असा नाही असे हजारो लाखो कार्यकर्ते असतील की ज्याने आपला हात पण साफ ठेवलं आपलं मन पण साफलं पर काही लोकांना हो गोरी आता म्हणजे ही मन आहे ना प्रचलित म्हणजे हलत पिल्यानंतर गोरं आहे तर अशा प्रकारचं स्वरूप ते क्षणभंगूर असते दुर्गामी त्या गोष्टीचा दुष्परिणाम होतो आणि मग आयुष्याच्या शेवटी पश्चातापा दुसरी कुठली स्थिती उद्भवत नाही आज काही लोकांनी मला शुभेच्छा दिल्या खरं म्हणजे मी या गोष्टीच्या विरुद्ध आहे परंतु लोक म्हणतात की कधीतरी तुमचं भेटणं व्हावं म्हणून त्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्णाकरता मी तर आलो प्रेमभावे लोकांनी मला सदिच्छा दिल्या त्या सदिच्छा देणाऱ्यांच्या आता काहींनी फोनवर दिले काही ना दुरदरवरून येणं पण शक्य होत नाही परंतु ते आपले सदिच्छकच आहेत आणि म्हणून या सदिच्छा पुढे निश्चितपणे कर, समाज करताना समाजाला आनंद देताना कामाला येतील आता <coughs> काही लोक बोल शंभर वर्ष जागा आता कशाला शंभर वर्ष जागायचं जोपर्यंत काही करण्यासारखं शिल्लक का आहे ते लवकरात लवकर करायचं आणि सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या की बाजूला सारायचे आता मी तर माझ्या आयुष्यात खुश आहे तुम्ही सगळेजण बघता मला कुठलाही माणूस दुःखी जर समोर दिसला तर माझ्या परीनं त्या माणसाचे असुरू पुसण्याचा मी प्रयत्न करतो सगळ्यांचे असुरू काय मी पुसू शकत नाही कारण दुःख एवढं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आवाज फाटले तर ठिकल लावून काय त्याच्यातून उपाय होणार परंतु आपल्या आपल्या परीने आपण केलं तर त्याच्यातून अन्य लोकसुद्धा मदत करतात आणि समाजाची काही प्रमाणामध्ये सेवा घडतेच एकूणच सगळ्या गोष्टीचं आता म्हणजे शेवट बडंच होणार आहे भविष्यकाळ निश्चितपणे सकारात्मक जीवन जगणार आहे मी आता कधीतरी एक दिवशी तुम्हाला सगळ्यांना गप्पा गोष्टी करायला बोलवून वन खातं कशाप्रकारे या उर्वरित आता राहिलेत चार वर्ष दोन महिने म्हणजे टोटल पन्नास महिने पन्नास महिन्याचे वन खात्याचे नियोजन मी करायचं ठरवलेलं आहे केलेलं आहे आता सतरा तारीखला इथंच कार्यक्रम आहे वन खात्यामार्फत या ठिकाणी मध म्हणजे हानी हिचं लॉन्चिंग होणार आहे मान्य मोदीजींच्या वाढदिवसानिमित्तानं वन खात्याच्या माध्यमातून लाकडापासून बनवलेल्या मूर्त्यांचं या ठिकाणी म्हणजे ऑलरेडी मूर्त्या अगोदरपासून बनतात वन खात्यामार्फत परंतु इथे त्याचं सेलिंग सेंटर असणार आणि त्या दिवशी पण तुम्ही आवर्जून या, या कधी परवा आणि वन खातं मग एक दिवशी आपल्या नवी पत्रकारांना तरी म्हणजे गप्पा गोष्टी करताना माझ्या मनातलं वन खातं काय मी सांगण्याचा प्रयत्न केला की मी नेहमीच म्हणतो की धर्म जात भाषा वर्ण वर्ग याच्या माध्यमातून समाजामध्ये भिंती पाडण्याचं काम कोणी करू नये त्याच्यातून काही चांगलं निघत नाही माझं म्हणणं आहे की लिव्ह अँड जगा जगाने जगू द्या मानवता वादातून जर तुम्ही जीवन जगलात तर तुम्हाला जीवन जगताना सुद्धा आनंद आणि मला कसल्या गोष्टीचं वावडं नाही तुम्ही बघितलं असाल की माझ्यावर प्रेम करणारे हिंदू आहेतच मुसलमान आहेत ख्रिश्चन आहेत जैन आहेत सीख आहेत किंवा चुकून काय ठिकाणं पारशी पण पारशी पण प्रेम करतात आणि उत्तर भारतीय दक्षिण भारतीय वगैरे काय ते छोटे आपण भारतीय आणि त्या निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये मराठीचा सन्मान व्हायला पाहिजे हे कोणी नाकारणार नाही त्याला अग्रज नाही परंतु अन्य जे भाषिक लोकं त्यांना त्यांनासुद्धा आपण आपल्याबरोबर सामावून घेतलं पाहिजे आपली संस्कृती त्यांनी जर जतन करण्याचं मंजूर केलं तर आपण त्या भावनेतून त्यांना जवळ केलं पाहिजे आणि मी माझ्या आयुष्यात जवळ केले नाही की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वन खात्याला डोंगर हिरवेगार रस्ते सप्तरंगाचे आणि नुसते सप्तरंगाचे नाही तर सुगंधाचे सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुरंगीची झाडं लावणार बकुलीची लावणार प्राजक्ताचे लावणार रुद्राक्षाची लावणार सोनचापीचे झाडं अशा प्रकारचं रस्त्याला सुगंध येईल आणि सप्तरंगाची रस्ते दिसतील मी समृद्धी महामार्गसुद्धा फॉरेस्टकडे आले आणि डोंगर हिरवेगार करणार आणि डोंगराच्या या सर्व हिरवगार करण्यासाठी जो पैसा पैशाची गरज आहे आणि एफ डी सी एमच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू आणि भविष्य आजवर म्हणजे ह्याच्या माझ्या अगोदरच्या मंत्र्यांनी प्रयत्न केले नाहीत असं माझा मन दावा नाही आहे प्रत्येकाने आपल्यापर्यंत प्रयत्न पण यावेळेला आपण हिंमत करायचं ठरवलेलं आहे म्हणजे पलीकडे जम मारायचं ठरवलं आहे किंवा आपण जे आज क्रिकेट चालू आहे तर क्रिकेटच्या भाषेमध्ये बाउंड्री पार सिक्स मारायचं ठरवलेलं आहे आणि ते पण जनसामान्याच्या भावना आपल्याबरोबर घेऊन सगळ्यांचं प्रेम घेऊन त्याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास आहे